रणजितसिंह मोहिते.
सभापती महोदय, धन्यवाद. कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण हा प्रकल्प 2004 मध्ये आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब मंत्री असताना त्याला मंजुरी मिळाली आणि या योजनेचा त्यावेळेसचा खर्च साधारण 4,932 कोटी रुपये होता, म्हणजे 5,000 कोटी रुपये आणि 6 जिल्हे आणि 31 तालुके असा ह्याची व्याप्ती आहे आणि जवळपास 12 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यावेळेसचा खर्च जसं मी म्हणलं 5,000 कोटी रुपये होता 2004 साली. आज 20 वर्षानंतर, 21 वर्षानंतर स्वाभाविकरित्या त्या प्रकल्पाची किंमत वाढलेली आहे आणि ती जवळपास 27,000 कोटी रुपयाची झालेली आहे. पण तरी देखील एकरी 2,20,000 रुपये हा त्याचा खर्च आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपण राज्याने अनेक प्रकल्प असे राबवले ज्या प्रकल्पाचा एकरी खर्च 4 लाख 5 लाख रुपये होता, पण ह्याचा खर्च 2,20,000 रुपये आहे. मला आवर्जून ह्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की आपण सांगली जिल्ह्यात येता, सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होते आणि दरवर्षी साधारणतः 10 ते 15 हजार कोटी रुपयाचं नुकसान पूर परिस्थितीमुळं त्या 2-3 जिल्ह्यांमध्ये होतं. आणि दुसऱ्या बाजूला मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला म्हणून जवळपास 10 ते 15 हजार कोटी रुपयाचं नुकसान होतं. आणि त्यामुळं हे पाणी, कृष्णेतलं पाणी जे वाहून जाणारं पाणी आहे, 115 TMC पाणी हे वाहून जाणारं, ज्याचा लवाद चालू आहे, बचावत आयोग त्या ठिकाणी नेमला गेलेला आहे. महाराष्ट्र, आंध्र आणि कर्नाटक हे 3 राज्यांचं आहे, पण हे पाणी समुद्राला जाते आणि हे पाणी आपण ह्या 6 जिल्ह्यांमध्ये आणि जवळपास 12 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येण्यासाठी म्हणून अगदी लातूरला सुद्धा आपण रेल्वेनं पाणी नेलं, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, इथपर्यंत हे पाणी जाणार आहे आणि त्यासाठी म्हणून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याला गती द्यावी ही माझी विनंती ह्या ठिकाणी करण्यासाठी उभा राहिलेलो आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्या टर्मला मुख्यमंत्री असताना शेवटच्या काळामध्ये वर्ल्ड बँकेकडनं, एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं कर्ज मिळवून देण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू झाली आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी देखील ह्याला प्राधान्य दिलेलं आहे. ह्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण माझी आदरणीय मंत्री महोदयांना ह्या ठिकाणी विनंती करायची आहे की एवढं मोठं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे, ह्यासाठी म्हणून एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण जसं रस्त्यांचे किंवा पायाभूत सुविधांचे प्रकल्प हातामध्ये घेतले तसं देखील ह्या क्षेत्राला त्या ठिकाणी प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रातले 94 तालुके जे आवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये येतात आणि त्यातले 50% तालुके हे 2 पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये येतात आणि त्यामुळे ह्या प्रकल्पाला प्राधान्य द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करायची. मला संक्षिप्तपणाने एक आकडेवारी या ठिकाणी सांगायची की जर का आपण सध्या मराठवाड्याचं सिंचन क्षेत्र पाहिलं तर ते 20% आहे आणि विभागीय विचार केल्यास तर पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र 46% आहे, तर पाणी 74% उपलब्ध आहे. विदर्भाचं क्षेत्र 27% आहे पण पाणी 18% उपलब्ध आहे आणि मराठवाड्याचं क्षेत्र 27% आहे पण पाणी फक्त 8% उपलब्ध आहे. साधारणपणे प्रति हेक्टर 3000 घनमीटर पाणी उपलब्ध आवश्यक आहे, परंतु मराठवाड्याला फक्त 1373 घनमीटर पाणी प्रति हेक्टर उपलब्ध होत आहे. आणि मराठवाड्याची सरासरी पर्जन्यमान पाहिलं तर 800 ते 850 मिलीमीटर आहे. मोठे प्रकल्प 45 आहेत, मध्यम 81 आहेत, लघु 838 आहेत.
आणि पाणी साठा मराठवाड्याचा 325 TMC आहे. त्याच्या बदल्यात आपण जर पश्चिम महाराष्ट्राचं पाहिलं तर 1200 मिलीमीटर पर्जन्यमान आहे. 35 मोठे प्रकल्प आहेत, 50 मध्यम प्रकल्प आहेत, 648 TMC पाणी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 1,33,000 रुपये आहे. पश्चिम महाराष्ट्राचं 2,11,000 आहे आणि मराठवाड्याचं 1,33,000 रुपये दरडोई उत्पन्न वार्षिक आहे. आणि त्यामुळे माझे स्पेसिफिक 4 प्रश्न आहेत सभापती महोदय, की हा प्रोजेक्ट कधी सुरू होईल? आज हे जी किंमत वाढलेली आहे, स्वाभाविकरित्या वाढलेले, कर्ज घ्यावं लागणार आहे, हा प्रकल्प कधी आपण शासन सुरू करण्याचा विचारात आहात? एक. दुसरं, उजनी धरणाचं त्या ठिकाणी मेरी या संस्थेनं 2004 मध्ये सर्वे केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस त्या मूल्यप्रमाणे 50,000 कोटी रुपयाची वाळू उजनी धरणामध्ये उपलब्ध आहे. आणि ती जर वाळू उपसा त्या ठिकाणी करू शकलो तर उजनीची सुद्धा क्षमता वाढणार आहे. ग्लोबल टेंडर करावं लागेल आणि त्यामुळे वाळू काढण्याचा हा विषय कधी सरकार हातामध्ये घेणार आहे? दोन. आणि तिसरा विषय की जरी हा स्कोपमध्ये नसला तरी आज हा प्रकल्प पूर्ण होता होता 5-10 वर्ष लागतील, पण आज सोलापूर शहराचं पिण्याचं पाणी हे पाईपलाईनद्वारे त्या ठिकाणी दिल्या गेल्यानंतर भीमेत सोडणारं उजनीतनं पाणी जे होतं ते कमी होणार आहे आणि त्यामुळं भीमा नदीवरती सुद्धा बॅरेजेस बांधावेत, हा तिसरा प्रश्न. आणि परवा दिवशी मी पुनर् मागण्यांमध्ये देखील उल्लेख केला आणि आज आदरणीय मंत्री महोदयांच्या समोर पुन्हा एकदा उल्लेख करतो की ह्या प्रकल्पाला राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं नाव देण्यात यावं. राजश्री छत्रपती शाहू महाराज कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण प्रकल्प असं देण्यात यावं, अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी करतो.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आता संपूर्ण या प्रकल्पाची जी वाटचाल जी झाली ती सन्मान्य सदस्यांनी सांगितल्यामुळे त्याच्यासाठी मी आपला वेळ घेणार नाही. सभापती महोदय, आता यापूर्वीच्या वेगवेगळ्या लवादामध्ये हे पाणी उपलब्ध करण्यासंदर्भात ज्यावेळी शासनाने भूमिका मांडली आणि नंतर मग जे फेर जल नियोजन झालं 115 TMCचं, त्याच्यामध्ये सभापती महोदय मग आपल्याला या आवर्षण भागामध्ये विशेष करून कृष्ण मराठवाडा प्रकल्पाकरता साधारण 21 TMC पाणी उपलब्ध होईल असं त्या ठिकाणी प्रथमदर्शनी अध्यक्ष महोदय, सभापती महोदय आपल्याला त्या त्या प्रकारचे अहवाल आपल्याला प्राप्त झाला. म्हणजे हा महत्त्वाचा प्रकल्प आहे जे सन्मान्य सदस्यांनी म्हटलं आहे. आणि मला खरं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मी निमित्तानं अभिनंदन करतो की पहिल्यांदा हा विचार झाला महाराष्ट्रामध्ये की येणाऱ्या कृष्णा पंचगंगेच्या पुराच्यामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीला काय पर्याय असावा. अलमट्टीची चर्चा सभागृहात झाली, त्यावेळी सविस्तर मी त्या संदर्भात बोललो आहे. उंची वाढवण्याबद्दल आपली सर्व पक्षी आमदारांची बैठक झाली, तिथे शासनाची भूमिका आपण स्पष्ट केलेली आहे. पण सभापती महोदय, हा जो जागतिक बँकेच्या सहाय्याने आपण महाराष्ट्र रेझिलियन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम प्रोजेक्ट हा जो MRDPचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, याच्यामध्ये फ्लड डायव्हर्शनचाच ही मुख्य काम आहे की आपण साधारण 13/3/2024ला त्याला मान्यता दिलेली आहे. आता आमचा प्रयत्न आहे की खरं याला 2 महिन्याचीच विंडो मिळते आपल्याला, कारण हे जे पुराचं वाहून जाणारं जे पाणी आहे ते आपल्याला फ्लड कंट्रोलसाठी यातून आपल्याला काही उपयोग करता आला पाहिजे. आमचा प्रयत्न सभापती महोदय, आता एक स्वतंत्र खाजगी संस्थेला आपण सर्वेक्षणाच्या सूचना दिलेल्या आहेत, काम अवॉर्ड केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे की ऑक्टोबरमध्ये त्याचं अहवाल अभिप्रेत होता, परंतु आमचा प्रयत्न तो लवकर अहवाल प्राप्त व्हावा, परंतु निश्चितपणे पुढच्या पावसाळ्यापूर्वी सभापती महोदय हे काम पूर्ण होईल. हे पाणी मराठवाड्यामध्ये आपल्याला जे 23.7 TMC पाणी आपण लगेच आता डायव्हर्ट करतोय, उजनीतून ते सीना कोळगाव प्रकल्पात जाईल, तिथने मग उस्मानाबाद जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये पाणी जात आहे, वॉटर बॉडी ज्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, काही ठिकाणी बॅरेजेस बांधून पाणी अडवून त्या ठिकाणी उपसा सिंचनाच्या द्वारे आपण त्या दुष्काळी भागाला पाणी द्यायचं आपण सभापती महोदय कारवाई करतोय. आणि म्हणून कृष्णा खोऱ्यातून ते भीमा खोऱ्यामध्ये विशेष करून पाणी आणताना या बाबतीमध्ये अतिरिक्त साधारण प्रथमदर्शनी 55 TMC पाणी उपलब्ध होईल अशा प्रकारची प्राथमिक अंदाज आहे. पण सर्वेक्षण झाल्यानंतर सभापती महोदय या बाबतीमध्ये वस्तुनिष्ठ माहिती समोर येईल. परंतु महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी जो माननीय मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याला अनुसरून हा जो MIDP programme जो आहे याला आता वर्ल्ड बँकेचं फंडिंग उपलब्ध झालेलं आहे. जागतिक बँकेनं प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे, त्यामुळे आता निधी उपलब्ध होण्याच्या संदर्भातला आता कुठला असा अडथळा आला नाही. सन्मान्य सदस्यांनी जी भावना व्यक्त केली त्याच पद्धतीने शासन माननीय मुख्यमंत्री महोदय या ज्या गतीने हा प्रकल्प पूर्ण करण्यासंदर्भात ते पाठपुरावा सुरू आहे. मला वाटतं सभापती महोदय ह्या वर्षीच त्याचे टेंडर निघतील. साधारण 4,000 कोटी रुपये त्याला खर्च अपेक्षित आहे, परंतु निधी आता उपलब्ध होत असल्यामुळे मला वाटतं मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या पावसाळ्यापर्यंत आपल्याला हा प्रकल्प पूर्ण करता आला पाहिजे. देण्यासंदर्भात वेगळ्या धोरणात्मक निर्णय करावा लागेल, परंतु आपण जी उजनी धरणातून जे वाळू काढण्यासंदर्भात किंवा जे आपण निविदा प्रक्रियेबद्दल बोललात सभापती महोदय, आता आपण नवीन धोरण आणतोय. राज्यातील या सगळ्या धरणातून गाळ काढण्याबाबतीमध्ये मग उजनी असेल, जायकवाडी असेल, कृषी खुर्द असेल, या बाबतीमध्ये आता विभागाचा प्रस्ताव माननीय वित्त आणि नियोजन विभागाकडे गेलेला आहे. माझी अपेक्षा आमची की पुढच्या काही मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे आणून मला वाटतं याच महिन्यामध्ये त्याला मान्यता देण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक सर्वंकष धोरण, कारण यापूर्वी आपण निर्णय केला माननीय उच्च न्यायालयापर्यंत, सर्वोच्च न्यायालयापर्यंत सभापतीमध्ये प्रकरण गेलं होतं, पण त्याचा सगळा विचार करून आता पुन्हा हे नवीन धोरण त्या अनुषंगिक आपण तयार केलेलं आहे, ती सुद्धा आपण कार्यवाही करतोय. मला वाटतं तिसरा त्यांचा जो मुद्दा होता नाव व्यतिरिक्त बॅरेजेस हा, तर त्याच्यामध्ये सभापती महोदय, पूर्वी जे 24-25 TMC पाणी वाहून जायचं ते सोलापूरला पिण्याच्यासाठी आता सोलापूर महानगरपालिकेची स्वतंत्र पाईपलाईन तयार झालेली आहे. त्यांना 3, 3.5, 4 TMC पाणी लागणार आहे आणि म्हणून नदीतून आता पाण्याचा प्रवाह थांबेल. परंतु नदीकाठच्या शेतकऱ्यांनी ज्या मोठ्या प्रमाणात उपसा सिंचन योजना केलेल्या आहेत, खाजगी आहेत, सहकारी आहेत, पण त्या ठिकाणी शाश्वत शेती करता आपण मला वाटतं त्या ठिकाणी आता बॅरेजेस बांधण्याची जी मागणी आहे, आपण प्रस्तावित मग 11 बॅरेजेस आपण भीमेवर आपण ऑलरेडी प्रस्तावित केले आहेत. आमचा प्रयत्न आहे की हे बॅरेजेससुद्धा एखाद्या वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण केले पाहिजे, अन्यथा त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रश्न निर्माण होतील. शासन त्या बाबतीमध्ये गंभीर आहे. या बॅरेजेसचं काम सुरू करण्याबद्दल लवकरच कारवाई करण्यात येईल.